जय सियाराम. मी रेणुका पाटील तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे तेलंगणा यात्रामध्ये. तुम्ही पाहत आहात वसुंधरा पदयात्रा दोन हजार पंचवीस, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या तेलंगणा उपपीठावरून सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य मार्गदर्शनाने आणि संकल्पनेने ही वसुंधरा पदयात्रा वसुंधरेचं संरक्षण करा आणि वसुंधरेला स्वच्छ करा असा संदेश देत पुढे पुढे चालली आहे. आज आहे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार आणि आज आहे या यात्रेचा दहावा दिवस. चला तर मग पाहूया आजच्या या मंगलमय दिवसाचे पहिले सत्र. जय सियाराम. ನಾನು ರೇಣುಕಾ ಪಾಟೀಲ್ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ತೆಲಂಗಾಣ ಯಾತ್ರೆಗೆ ಬಹಳ ಸಂತೋಷದಿಂದ ಸ್ವಾಗತಿಸುತ್ತೇನೆ. ನೀವು ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತೇಳು ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ರಂದು ರಾಮಾನಂದ ಸಂಪ್ರದಾಯದ ತೆಲಂಗಾಣ ಉಪಪೀಠದಿಂದ ಪ್ರಾರಂಭವಾದ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಅನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಪರಮಪೂಜ್ಯ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯರ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಮತ್ತು ಪರಿಕಲ್ಪನೆಯಡಿಯಲ್ಲಿ ಈ ವಸುಂಧರಾ ಪದಯಾತ್ರೆ ಪೃಥ್ವಿಯನ್ನು ರಕ್ಷಿಸುವ ಮತ್ತು ಪೃಥ್ವಿಯನ್ನು ಸ್ವಚ್ಛಗೊಳಿಸುವ ಸಂದೇಶದೊಂದಿಗೆ ಮುಂದುವರಿಯುತ್ತಿದೆ. ಇಂದು ಅವರ ಆರು ಅಕ್ಟೋಬರ್ ಎರಡು ಸಾವಿರ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಸೋಮವಾರ ಮತ್ತು ಇಂದು ಯಾತ್ರೆಯ ಹತ್ತನೇ ದಿನ. ಹಾಗಾದರೆ ಈ ಶುಭ ದಿನದ ಮೊದಲ ಅಧಿವೇಶನ ನೋಡು. पहाटे काकड आरती संपन्न झाली. वेदसंपन्न पुरोहितांद्वारे अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात आले. ಬೆಳಗಿನ ಕಾಕಡಾರತಿ ಮಾಡಲಾಯಿತು. ಅನಂತ ಶ್ರೀ ವಿಭೂಷಿತ್ ಜಗದ್ಗುರು ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಷೋಡಶೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರಿಂದ ಅತಿಥಿಯರು ಪೂಜಿಸಿದರು. ಅಖಂಡ ಮಂಡಲಾಕಾರಂ ವ್ಯಾಪ್ತಂ ಯೇನ ಚರಾಚರಂ ತತ್ಪದಂ ದರ್ಶಿತಂ ಯೇನ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ, ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ. ಪಾದುಕಾ या शब्दाचा अर्थ पा म्हणजे पालन करणे. गुरुसुद्धा त्यांच्या कृपा आशीर्वादाने शिष्यांचे सर्व बाजूने संरक्षण करत असतात. दु म्हणजे दहन करणे. पादुका पूजन करत असताना शिष्यांच्या मनातील काम, क्रोध, मद, मत्सर या विकारांचे दहन होत असते. का म्हणजे प्रकाशित करणे. गुरुकृपेने शिष्य आपल्या स्वस्वरूपाची ओळख करून ज्ञानाचा प्रकाश सर्वत्र पसरवत असतात. अशा या तेजस्वी गुरुपादुकांना कोटी कोटी नमन.
ಪಾದುಕಾ ಪದದ ಅರ್ಥ ಅನುಸರಿಸುವುದು. ಗುರುಗಳು ತಮ್ಮ ಅನುಗ್ರಹ ಮತ್ತು ಆಶೀರ್ವಾದಗಳಿಂದ ಎಲ್ಲ ಕಡೆಯಿಂದಲೂ ಬೋಧನೆಗಳನ್ನು ರಕ್ಷಿಸುತ್ತಾರೆ. ಇದರ ಅರ್ಥ ಸುಡುವುದು. ಪಾದುಕಾವನ್ನು ಪೂಜಿಸುವಾಗ ಶಿಷ್ಯನ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿರುವ ಉತ್ಸಾಹ, ಕೋಪ ಮತ್ತು ಕುಡಿತಗಳು ಸುಟ್ಟು ಹೋಗುತ್ತವೆ. ಬೆಳಕು ನೀಡುವುದು ಎಂದರೆ ಏಕೆ ಗುರುವಿನ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಶಿಷ್ಯನು ತಮ್ಮ ನಿಜವಾದ ಸ್ವರೂಪವನ್ನು ಗುರುತಿಸುತ್ತಾನೆ ಮತ್ತು ಜ್ಞಾನದ ಬೆಳಕು ಅದರ ಮೂಲಕ ಬೆಳಗುತ್ತದೆ. ಈ ಪ್ರಕಾಶಮಾನ ಗುರುಪಾದುಕೆಗಳಿಗೆ ಲಕ್ಷಾಂತರ ನಮನಗಳು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी.
पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुंदर सजवलेल्या रथात विराजमान करण्यात आले आणि यात्रा पुढच्या प्रवासाला निघाली. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी ಅವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ಸುಂದರವಾಗಿ ಅಲಂಕರಿಸಿದ್ದ ರಥದಲ್ಲಿ ಇರಿಸಲಾಯಿತು ಮತ್ತು ಯಾತ್ರೆಯು ತಮ್ಮ ಮುಂದಿನ ಪ್ರಯಾಣಕ್ಕೆ ಹೊರಟಿತು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगिराया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
यात्रिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून यात्रेमध्ये दोन पाण्याचे टँकर ठेवले गेले आहेत. त्यातील एक पिण्याच्या पाण्यासाठी आणि एक वापरण्याच्या पाण्यासाठी ठेवण्यात आले आहे. त्याचबरोबर परिसर घाण होऊ नये याची सुद्धा रामानंदाचार्यजींनी पूर्णपणे दक्षता घेतली आहे. यात्रेमध्ये दोन चलत फिरत शौचालयाच्या गाड्या एक पुरुषांसाठी आणि एक महिलांसाठी ठेवण्यात आल्या आहेत. ಪ್ರಯಾಣಿಕರಿಗೆ ಯಾವುದೇ ಅನುಕೂಲತೆಯನ್ನು ತಪ್ಪಿಸಲು ಕುಡಿಯುವ ನೀರಿಗಾಗಿ ಮತ್ತು ಮನೆ ಬಳಕೆಯ ನೀರಿಗಾಗಿ ಎರಡು ನೀರಿನ ಟ್ಯಾಂಕರ್ಗಳು ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಇರಿಸಲಾಗಿದೆ. ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯಜಿಯವರು ಪ್ರದೇಶವು ಕೊಳಕಾಗದಂತೆ ನೋಡಿಕೊಳ್ಳಲು ಸಂಪೂರ್ಣ ಕಾಳಜಿ ವಹಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುರುಷರಿಗಾಗಿ ಮತ್ತು ಮಹಿಳೆಯರಿಗಾಗಿ ಚಲಿಸುತ್ತಿರುವ ಶೌಚಾಲಯ ವಾಹನಗಳು ಯಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ಇರಿಸಲಾಗಿದೆ.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हटले जाते. हा केवळ एक सण नाही, तर निसर्ग आणि अध्यात्म याच्या एकत्रीकरणाचा एक अद्भुत योग आहे. आज चंद्राच्या प्रकाशात ठेवलेले दूध सर्वांना प्रसादाच्या रूपात दिले जाते. त्यातून चंद्राचे औषधी गुणधर्म मिळतात, त्यामुळे आरोग्याला उत्तम फायदे मिळतात. ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೋಜಾಗಿರಿ ಪೌರ್ಣಿಮೆಯ ಶುಭಾಶಯಗಳು. ಕೋಜಾಗಿರಿ ಪೌರ್ಣಿಮೆಯನ್ನು ಶರದ್ ಪೌರ್ಣಿಮೆ ಎಂದು ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಇದು ಕೇವಲ ಹಬ್ಬವಲ್ಲ, ಪ್ರಕೃತಿ ಮತ್ತು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕತೆಯ ಅದ್ಭುತ ಸಂಯೋಜನೆಯಾಗಿದ್ದು, ಇದು ಚಂದ್ರನ ಬೆಳಕಿನಲ್ಲಿ ಇರಿಸಲಾದ ಹಾಲನ್ನು ಎಲ್ಲರಿಗೂ ಪ್ರಸಾದವಾಗಿ ಅರ್ಪಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಇದು ಚಂದ್ರನ ಔಷಧೀಯ ಗುಣಗಳನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಾರೆ ಮತ್ತು ಇದರಿಂದಾಗಿ ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯ ಪ್ರಯೋಜನಗಳು ನೀಡುತ್ತದೆ.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
पर्यावरणाची रक्षा जगाची सुरक्षा असा वसुंधरा संरक्षणाचा संदेश देणाऱ्या रांगोळ्या काढून चिवरी फाटा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे अल्पोपहारासाठी यात्रेचे स्वागत करण्यात आले. ಪರಿಸರ ರಕ್ಷಣೆ ಎಂದರೆ ಜಗತ್ತಿನ ರಕ್ಷಣೆಯಾಗಬೇಕು. ಧಾರಾಶಿವಯ ಜಿಲ್ಲೆಯ ತುಳಜಾಪುರ ತಾಲೂಕೆಯ ಚಿವರಿ ಫಾಟಾನಲ್ಲಿ ಸಂದೇಶ ನೀಡುವ ರಂಗೋಲಿಗಳನ್ನು ಬಿಡಿಸುವ ಮೂಲಕ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಸ್ವಾಗತಿಸಲಾಯಿತು. अल्पोपहाराच्या ठिकाणीच पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचार पद्धतीने रथातच पूजन होत आहे. ಅಲ್ಪೋಪಹಾರ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಪೂಜ್ಯಪಾದ ರಾಮಾನಂದಾಚಾರ್ಯ ನರೇಂದ್ರಾಚಾರ್ಯಜಿಯವರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ರಥದಲ್ಲಿ ಪಂಚೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಲಾಗುತ್ತಿದೆ.
सर्व यात्रिकांना अल्पोपहार दिला जात आहे. या अल्पोपहारासाठी अन्नदान केले आहे श्री दीपक प्रकाश मुळे यांनी. त्यांना लाख लाख अभिनंदन. ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರಿಗೆ ತಿಂಡಿ ತಿನಿಸುಗಳನ್ನು ನೀಡಲಾಗುತ್ತಿದೆ. ಈ ಉಪಹಾರಕ್ಕಾಗಿ ಆಹಾರವನ್ನು ದಾನ ಮಾಡಿದ ಶ್ರೀ ದೀಪಕ್ ಪ್ರಕಾಶ್ ಮುಳೆ ಅವರಿಗೆ ಅನೇಕ ಅಭಿನಂದನೆಗಳು. या ठिकाणी अकरा वृक्षांचे यात्रा प्रशासनाद्वारे वृक्षारोपण करण्यात येत आहे. यावेळी सरपंच अंदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव श्री रामचंद्र बसवनप्पा आलुरे आणि यल्लालिंग महाराज अंदूर मठ मठाधिपती श्री सुभान शिवाजी घोडके हे सर्व मान्यवर उपस्थित आहेत. ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತವು ಇಲ್ಲಿ ಹನ್ನೊಂದು ಮರಗಳನ್ನು ನೆಡುತ್ತಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಸರ್ಪಂಚ್ ಅಂದೂರ್, ತಾಲೂಕಾ ತುಳಜಾಪುರ್, ಜಿಲ್ಲಾ ಧಾರಾಶಿವ್ ಶ್ರೀ ರಾಮಚಂದ್ರ ಬಸವನಪ್ಪ ಆಲೂರೆ ಮತ್ತು ಯಲ್ಲಾಲಿಂಗ್ ಮಹಾರಾಜ್ ಅಂದೂರ್ ಮಠ ಮಠಾಧಿಪತಿ ಶ್ರೀ ಸುಭಾನ್ ಶಿವಾಜಿ ಘೋಡ್ಕೆ ಈ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी.
औद्योगिक कचरा, शेतीमधील रसायने, प्रक्रिया न केलेले सांडपाणी आणि प्लास्टिक कचरा यासारख्या दूषित घटकांमुळे जलप्रदूषण वाढते. उद्योगामधून म्हणजेच कारखान्यामधून जो अनावश्यक कचरा किंवा जे घाण पाणी असते ते थेट जलस्रोतामध्ये सोडले जाते, त्यामुळे जलप्रदूषण होते. एवढंच नाही तर शेतामध्ये वापरले जाणारे जे रासायनिक खते आहेत ते पाण्याच्या प्रवाहामुळे वाहत जाऊन नदी नाल्यांमध्ये मिसळत आहेत, त्यामुळे देखील जलप्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्याचबरोबर जलप्रदूषणाचे सर्वात मोठे कारण म्हणजे घरातील सांडपाणी. आपण पाहतो मोठमोठ्या शहरामध्ये जे घरात वापरलेले सांडपाणी असते ते एखाद्या पाईपद्वारे कुठल्याही जलस्रोतमध्ये किंवा नदीमध्ये सोडले जाते. त्यामुळे पाणी दूषित होऊन त्याचा परिणाम मानवी जीवनावर होतो. एवढंच नाही तर पशुपक्षी, जलचर, उभयचर, नभचर या सर्वांना त्या दूषित पाण्यामुळे त्रास होतो, यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. ಕೈಗಾರಿಕಾ ತ್ಯಾಜ್ಯ, ಕೃಷಿ ರಾಸಾಯನಿಕಗಳು, ಸಂಸ್ಕರಿಸದ ಒಳಚರಂಡಿ ಮತ್ತು ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ತ್ಯಾಜ್ಯದಂತಹ ಮಾಲಿನ್ಯಕಾರಕಗಳಿಂದ ಜಲಮಾಲಿನ್ಯವು ಉಲ್ಬಣಗೊಳ್ಳುತ್ತದೆ. ಕೈಗಾರಿಕೆಗಳು ಅಂದರೆ ಕಾರ್ಖಾನೆಗಳಿಂದ ಅನಗತ್ಯ ತ್ಯಾಜ್ಯ ಅಥವಾ ಕೊಳಕು ನೀರನ್ನು ನೇರವಾಗಿ ನೀರಿನ ಮೂಲಗಳಿಗೆ ಬಿಡಲಾಗುತ್ತದೆ. ಇದು ಜಲಮಾಲಿನ್ಯಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗುತ್ತದೆ. ಇಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಹೊಲಗಳಲ್ಲಿ ಬಳಸುವ ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರಗಳು ನೀರಿನ ಹರಿವಿನಿಂದ ಕೊಚ್ಚಿ ಹೋಗಿ ಮತ್ತು ತೊರೆಗಳಲ್ಲಿ ಬೆರೆಯುತ್ತಿವೆ. ಇದು ಜಲಮಾಲಿನ್ಯವನ್ನು ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿಸಿದೆ. ಅದೇ ಸಮಯದಲ್ಲಿ ನೀರಿನ ಮಾಲಿನ್ಯಕ್ಕೆ ದೊಡ್ಡ ಕಾರಣವೆಂದರೆ ದೇಶೀಯ ಒಳಚರಂಡಿ. ದೊಡ್ಡ ನಗರಗಳಲ್ಲಿ ಮನೆಗಳಲ್ಲಿ ಬಳಸುವ ಒಳಚರಂಡಿಯನ್ನು ಪೈಪ್ ಮೂಲಕ ಯಾವುದಾದರೂ ನೀರಿನ ಮೂಲ ಅಥವಾ ನದಿಗೆ ಬಿಡಲಾಗುತ್ತದೆ. ಪರಿಣಾಮವಾಗಿ ನೀರು ಕಲುಷಿತಗೊಂಡು ಮಾನವ ಜೀವನದ ಮೇಲೆ ಅದರ ಪರಿಣಾಮ ಬೀರುತ್ತದೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಪ್ರಾಣಿಗಳು, ಪಕ್ಷಿಗಳು, ಜಲಚರಗಳು, ಪ್ರಾಣಿಗಳು, ಉಭಯಚರ ಪ್ರಾಣಿಗಳು ಮತ್ತು ಭೂಮಿಯ ಮೇಲಿನ ಪ್ರಾಣಿಗಳು ಆ ಕಲುಷಿತ ನೀರಿನಿಂದ ಬಳಲುತ್ತಾರೆ.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
एकता मंगल कार्यालय इटकळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी दुपारचा महाप्रसाद दिला जाणार आहे. एकता मंगल कार्यालय इटकळ, तालुके तुळजापूर, जिल्हे धाराशिव ಇಲ್ಲಿ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಊಟವನ್ನು ನೀಡಲಾಗುವುದು.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
वेदसंपन्न पुरोहितांद्वारे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने यजमानांच्या हस्ते पूजन करण्यात येत आहे. पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यರ ಸಿದ್ಧ ಪಾದುಕೆಗಳನ್ನು ವೇದಗಳಲ್ಲಿ ಪಾರಂಗತರಾದ ಪುರೋಹಿತರು ಷೋಡಶೋಪಚಾರ ವಿಧಾನದಲ್ಲಿ ಅತಿಥಿಯರು ಪೂಜಿಸಿದರು.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
पूजेनंतर सर्व यात्रिकींना महाप्रसाद देण्यात येत आहे. सर्व यात्रिकी महाप्रसाद ग्रहण करत आहेत. ಪೂಜೆಯ ನಂತರ ಎಲ್ಲ ಪ್ರಯಾಣಿಕರಿಗೆ ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ನೀಡಲಾಗುತ್ತಿದೆ. ಎಲ್ಲ ಯಾತ್ರಿಕರು ಮಹಾಪ್ರಸಾದವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. या महाप्रसादासाठी अन्नदान केले आहे श्री अंगद व्यंकटी जाधव यांनी. त्यांना लाख लाख अभिनंदन. ಈ ಮಹಾಪ್ರಸಾದಕ್ಕೆ ದಾನ ಮಾಡಿದ ಅಂಗದ್ ವೆಂಕಟಿ ಜಾಧವ್ ಅವರನ್ನು ಲಕ್ಷಾಂತರ ಬಾರಿ ಅಭಿನಂದಿಸುತ್ತಾರೆ.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
महाप्रसादाच्या ठिकाणी यात्रा प्रशासनाद्वारे अकरा वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. त्यावेळी त्या ठिकाणी एकता मंगल कार्यालयाचे मालक श्री राम दत्तू सोनटक्के आणि एकता मंगल कार्यालयाचे मॅनेजर श्री ब्रह्मानंद विष्णू भोसले, त्याचबरोबर इतर सर्व धाराशिव जिल्हा कमिटी उपस्थित होती. ಮಹಾಪ್ರಸಾದ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಯಾತ್ರಾ ಆಡಳಿತವು ವತಿಯಿಂದ ಹನ್ನೊಂದು ಮರಗಳನ್ನು ನೆಡಲಾಯಿತು. ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಏಕ್ತಾ ಮಂಗಲ್ ಕಾರ್ಯಾಲಯ ಓನರ್ ಶ್ರೀ ರಾಮ್ ದತ್ತು ಸೋನ್ಟಕ್ಕೆ ಮತ್ತು ಏಕ್ತಾ ಮಂಗಲ್ ಕಾರ್ಯಾಲಯ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಶ್ರೀ ಬ್ರಹ್ಮಾನಂದ ವಿಷ್ಣು ಭೋಸ್ಲೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಧಾರಾಶಿವ ಜಿಲ್ಲಾ ಕಮಿಟಿ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತಿದ್ದರು.
माऊली नरेंद्र स्वामी जय.
ವಸುಂಧರೆच्या संरक्षणाचा संकल्प करून निघालेल्या या यात्रेतून आपणही संदेश घेऊया आणि प्रत्येकाने एकतरी झाड लावूया. आजचे हे पहिले सत्र इथेच संपते. पुन्हा भेटूया पुढच्या सत्रात. जय सियाराम. ಈ ವಸುಂಧರಾವನ್ನು ರಕ್ಷಿಸುವ ಪ್ರಯಾಣಕ್ಕೆ ನಮ್ಮನ್ನು ಕರೆದೊಯ್ದ ಈ ಪದಯಾತ್ರೆಯಿಂದ ಒಂದು ಸಂದೇಶವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಳ್ಳೋಣ ಮತ್ತು ನಾವು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರೂ ಕನಿಷ್ಠ ಒಂದು ಮರವನ್ನು ನೆಡೋಣ. ಇಂದಿನ ಮೊದಲ ಅಧಿವೇಶನ ಇಲ್ಲಿಗೆ ಕೊನೆಗೊಳ್ಳುತ್ತಿದೆ. ಮುಂದಿನ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಭೇಟಿಯಾಗೋಣ. ಜೈ ಸಿಯಾರಾಮ್.
जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.